रामनवमीनिमित्त सोलापूर शहर व परिसरामध्ये मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणामध्ये मिरवणुका निघाल्या. रामनवमीनिमित्त रविवारी सायंकाळी 10 मंडळांनी मिरवणुका काढल्या. या मिरवणुका 6 तास चालल्या. तरुणांचा जल्लोष यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून आला. काही मंडळांनी देखावे सादर केले होते. त्यात रामायणासह देवांची प्रतिमा, कवी कलश व छत्रपती शिवाजी महाराज यांचे कैद आदी देखाव्यांचा सहभाग होता. सुमारे 2 किलोमीटर अंतरावर तरुणांची गर्दी, भक्तींचा महासागर दिसत होता. मिरवणूक आनंदी व उत्साही वातावरणात निघाली. चार पुतळा परिसरात शनिवारी रात्रीपासूनच कार्यकर्त्यांनी मिरवणुकीची तयारी केली होती. सायंकाळी 5 नंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. रात्री 10पर्यंत मिरवणुका सुरू होत्या. यानिमित्त पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राज्य राखीव दलाचे पोलीसही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ये पोरी वर्कर.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.